नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी पुन्हा तुम्हाला हे फूल दाखवत आहे, जी देवपूजेसाठी जी व्हाईट कलरची फुलं आणतो आपण, आणि त्याच्याच मी बिया तयार केल्या होत्या सावलीत सुकवून, आणि त्यापासून जे रोप तयार झालं आणि त्याला नंतर हे 3-3.5 महिन्यानंतर हे असे फुलं आलेली आहेत. किती सुंदर कलर आहे, खूप सुंदर. आता याला कलर आलेला आहे पिवळा, मागे थोडासा कमी कलर होता, उमललं नव्हतं पूर्ण आता. आणि हे सुद्धा फुल उमलत आहे आणि छोट्या छोट्या कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. हे पहा. तर लावल्यानंतरचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पहा. बऱ्याच मित्रमैत्रिणींनी असं सांगितलेलं आहे की ही रानजाई आहे. मला याचं नाव सुद्धा माहीत नव्हतं, पण मला खूप फुलं आवडतात म्हणून मी प्रत्येक फूल भेटलं की त्याच्या बिया धरून ठेवत असते. तर ज्यांनी ज्यांनी मला हे सांगितलं त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार. त्याला मी खत म्हणून शेणखत देते. प्रश्न होता एक की याला कुठलं खत दिलेलं आहे, तर कुजलेलं शेणखत असतं आणि किचनमधील जे कचरा असतो आपला ओला कचरा, तो सुद्धा मी कुंड्यांमध्ये जिरवत असते. आणि सर्व माझे जे झाडं आहेत मी सर्व झाडांना तशाच प्रकारचं खत देत असते. नर्सरीतून आणलेलं आहे हे रोप, खूप सुंदर कलर आहे, पेंटॉस आहे याचं नाव. तर तुम्हाला मी एक आंबा सुद्धा दाखवते. उरुळी कांचनच्या परिसरामध्ये खूप मोठ्या मोठ्या नर्सरी असतात आणि तिथे होलसेल रेटमध्ये तुम्हाला कुठली पण झाडं मिळू शकतात. हे पहा, आज किती सुंदर फुल उमललेले. आता मी तुम्हाला हे आंब्याचं रोप दाखवत आहे. तर हे बारामाशी आंब्याचं रोप आहे. हे पहा, हे मी आणलेलं आहे, 300ला सांगितलं होतं. तर ह्याला छोटे छोटे आंबे सुद्धा आलेले आहेत पहा. म्हणजे हे काही आता जगतील असं नाहीये, मरू पण शकतात, पण याला 12 महिने आंबे येत असतात. तर हे रोप आहे 300 रुपयाला होतं. म्हटलं कमी करा कमी करा थोडंफार, मग त्यांनी 280 म्हणाल्या. मग 280लाच मला त्यांनी हे रोप पण दिलं. मी म्हटलं हे पण द्या मला, मग त्यांनी हे रोप आणि ते आंब्याचं रोप. तर हे मला 280ला मिळालेलं आहे. आणि मी तर ही कुंडी वेगळी आहे, मी माझ्या घरात आधीची कुंडी आहे त्याच्यामध्येच असं ठेवलेलं आहे. तर माझं मागचं रोप होतं ते कसं जळालं ते सांगते. प्लास्टिकची कुंडी होती आणि त्याच्यामध्ये उन्हामध्ये ठेवली टेरेसवरती आणून, आणि त्यामुळे बरेचसे रोपं माझे जळतात. ते मला आत्तापर्यंत ते माहीत नव्हते की रोपं टेरेसवरती का जळायला लागलेत. उन्हाळा आला की माझे बरेचसे रोपं जातात. मग मला आत्ता लक्षात आलं की मातीच्या कुंड्या आणल्या ना तर मातीच्या कुंड्या हा थंडावा धरून ठेवतात, गार राहतात. सिमेंटाची पण नाही घ्यायची. हे पहा, मातीच्या मी बऱ्याच कुंड्या आणलेल्या आहेत. त्यामुळे मी आत्ताही जे पण झाडं लावते ना ते मी मातीच्याच कुंडीमध्ये लावते. थोडा खर्च झाला तरी चालतो, पण ते कायमस्वरूपी होतं. तर ते झाडं मरू नयेत म्हणून अशा कुंड्या आणायच्या. सिमेंटाची पण खूप दिवस जात नाही, ते फुटते मध्येच. तर मातीच्या कुंड्या आणायच्या, झाडं जगतात आणि आपल्या मेहनतीचं काहीतरी फळ मिळतं. तर हे आंब्याचं रोप बारामाशी रोप आहे. मी आणलं होतं ते उन्हामुळे ते कुंडी तापल्यामुळे ते मरून गेलं. ते मला नंतर कळालं का मरतात. गुलाब पण माझे असेच मेले. जरी आपण किती काळजी घेतली तरी जे प्लास्टिकच्या कुंड्या असतात ते असं तापमान खेचून घेतात आणि त्या गरमच राहतात सारख्या, आणि म्हणून ते झाडं, नाजूक झाडं लगेच मरून जायला चालू होतात. तर हे मी तुम्हाला माझ्याकडचं ॲपलचं रोप, सफरचंदाचं रोप दाखवलेलं नाहीये, तर मी आत्ता दाखवत आहे. याला सुद्धा मी मोठी कुंडी आणलेली आहे. पूर्वी होतं प्लास्टिकमध्ये होतं, प्लास्टिकच्या कुंडीमध्ये होतं, ते तसंच मेलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. 3 दिवसात पाणी नाही घातलं, खूप ऊन पडलं आणि ते पानं अगदी कुरकुरीत जळून गेली त्याची. तर हे सफरचंदाचं रोप किती मोठं झालेलं आहे तुम्हाला दाखवते मी. ह्याचे पानं आता मुडपलेले आहेत, ते मावा वगैरे पडत राहतो. ह्याला गरज आहे आता याची काळजी घेण्याची. तर तुम्हाला आता हे खास सांगते, उन्हाळ्याचे दिवस आता थोड्या दिवसात चालू होतील आणि ज्या आपण आपल्या कुंड्या असतात ना त्यांच्यासाठी आपण खास हे ठेवायचं, मातीच्या कुंड्या घेऊन ठेवायच्या. आणि हे मी एक मागे दाखवलं होतं तुम्हाला, हे रोप मी नर्सरीतून आणलेलं आहे. याचं पण नाव मला माहिती नाहीये, आणि याला आता फुलं आलेली आहेत. सुगंध असतो यांना खूप छान प्रकारचा. आणि हे पहा, या मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की कशाचं तरी बी उगवत आहे, पण मला नक्की आयडिया होती की सोनचाफ्याचं बी उगवत आहे म्हणून. ते हे पहा, हे दोन रोपं तयार झालेली आहे सोनचाफ्याची. याच्यामध्ये बिया टाकल्या होत्या मी, ते सुद्धा उगवलेलं आहे. खूप सुंदर फुल आलेलं आहे, सूर्यफूल आहे. हा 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 हा, कसलं सुंदर आलेलं आहे. मी एक्झोराची कटिंग लावली होती आणि त्याची फुलं उमलत आहेत. हे पहा, छोटीशी कटिंग लावली होती, आता याला 2-3 महिने झालेच असतील. तर हे वेली गुलाबाची कटिंग लावलेली आहे. एका माझ्या मैत्रिणीने मला दिली होती वेली गुलाबाची कटिंग, तिने ऑनलाईन मागवली होती आणि त्याला कसलं फूल आहे हे हा प्रश्न विचारला होता, पण तिने मला सांगितलेले नाहीये की हे कोणत्या कसल्या रंगाच्या फुलाचं झाड आहे म्हणून, तर त्यामुळे मला पण माहीत नाहीये. आणि जेव्हा याला फुलं येतील तेव्हा मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन. आणि सोनचाफ्याचं रोप मी कुंडीत लावलेलं आहे आणि ते तुम्हाला मी शेअर केलेलं आहे लावतानाचा व्हिडिओ पूर्ण. तर हे मी घरीच बियांपासून तयार केलेली रोपं होती. तर प्रश्न होता की तुम्ही हे रोपं ऑनलाईन कुठल्या ह्याच्यावरून मागवलेत का, तर मी घरीच तयार केले होते आणि हे छान रोप झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, याला जराशी नवीन पानं सुद्धा मोठी आलेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.